महाराज जगद्गुरु तुकोबाराय स्पष्ट बोलतात, तुम्ही आलं ना सत्कर्म करा असा आग्रह तुकोबाराय दाराय सांगतात. मला सांगा, गोडी साखरेच्या ठिकाणी आहे, ती साखर कुणीही चाकायला घ्या, ती गोडच लागते ना. काय महाराज त्याचा गुणधर्म आहे हो? त्याचा गुणधर्म गोड. तसं तारा तोही गोड लागतो ना. काय महाराज त्याचा गुणधर्म आहे हो? साखरेचा गुणधर्म काय? गोड. ती साखर गोड लागते ना. तसं सत्कर्म आश्रयाच्या कारणानं, गुणांच्या कारणानं ते आश्रयाला धरून राहतं. मला सांगा, समाजामध्ये नऊ प्रकारची माणसं आहेत, ती सत्कर्म करीत नाहीत आणि दुसऱ्यालाही करू देत नाहीत. अशी नऊ प्रकारची माणसं आहेत. पहिली जात आहे कोणाची? पहिली जात कावळ्याची, दुसरी जात बगळ्याची, तिसरी जात मोराची, चौथी जात पोपटाची, पाचवी जात घुबडाची, सहावी जात कोणाची? सहावी जात माशीची, सातवी जात बेडकाची, आठवी जात राजहंसाची, शेवटची नववी जात कोणाची? बोला बोला, कोणाची? कोकिळेची. अशी नऊ प्रकारची माणसं समाजामध्ये आहेत. ती सत्कर्म करीत नाहीत आणि दुसऱ्यालाही करू देत नाहीत. पहिली जात आहे कावळ्याची. कावळ्याच्या जातीची माणसं काय करतात? जिथं महाराज जखम दिसल ना तिथं चोच मारणारी जात म्हणजे कावळ्याची. ती सत्कर्म करीत नाहीत आणि दुसऱ्यालाही करू देत नाहीत. आणि दोन भावांची भांडणं चालू असतील ना, ती सामोच्चाराने मिटवायची की वाढवायची? तिथं चोच मारण्याचं काम कावळ्याच्या जातीची माणसं करीत असतात. दुसरी जात आहे कोणाची? बगळ्याची. बगळ्याच्या जातीची माणसं काय करतात? फक्त महाराज पांढरी कपडे घालून मोठेपणाचा आव आणणारी जात म्हणजे बगळ्याची. ती शक्यतो परमार्थामध्ये येत नाहीत. अशी ती सत्कर्म करीत नाहीत आणि दुसऱ्यालाही सत्कर्म करू देणारी करू देत नाहीत. अशी जात म्हणजे बगळ्याची. पहिली जात झाली कावळ्याची, दुसरी जात झाली बगळ्याची, तिसरी जात आहे मोराची. ही महाराज जरा आठ जणांपेक्षा वेगळी आहे. ती काय करते? दुसऱ्याच्या आनंदात आपला आनंद मानणारी जात म्हणजे मोराची. ती परमार्थाकडे येतात आणि परमार्थ करत असतात आणि दुसऱ्यालाही परमार्थ करत करायला लावतात. अशी जात म्हणजे मोराची. पहिली जात कावळ्याची, दुसरी जात बगळ्याची, तिसरी जात मोराची, चौथी जात आहे ती घुबडाची. घुबडाच्या जातीची माणसं काय करतात?
महाराज त्यांना दिवसा दिसत नाही, हे मी बोलत नाही, ज्ञानोबारायाला प्रमाण देतात. दिवसा जाती डोळे डुडुळाची. डुडुळ म्हणजे गुबड. गुबडाला जसं दिवसा दिसत नाही तशी गुबडाच्या जातीची माणसं देव मानत नाहीत, ती सत्कर्म करीत नाहीत आणि दुसऱ्यालाही करू देत नाहीत. पहिली जात कावळ्याची, दुसरी जात बगळ्याची, तिसरी जात मोराची, चौथी जात गुबडाची, पाचवी जात आहे ना ती आहे बेडकाची. बेडकाच्या जातीची माणसं काय करतात महाराज? कारण तर काहीच नसतं, फक्त समाजामध्ये जाऊन डराव डराव करणारी जात म्हणजे बेडकाची. चला तुम्हाला एक घडलेला प्रसंग सांगतो. एकाचं नवीन लग्न झालं, तो आपल्या बायकोला सारखाच दम द्यायचा, ए घरात नीट राहायचं, नीट वागायचं, नीट काम करायचं, नाहीतर मी काय करेल याचा पत्ता सुद्धा लागू देणार नाही. ती नवी नवरी ना चार पाच दिवस नांदा आलेल्या त्या नव्या नवरीने सारखाच तो दम द्यायचा, ए घरात नीट राहायचं, नीट वागायचं, नीट काम करायचं, नाहीतर मी काय करेल याचा पत्ता सुद्धा लागू देणार नाही. त्या नव्या नवरी या शब्दाला वैतागली. शेवटी ती एका आत्याबाईकडे गेली. आत्याबाईला म्हणाली, ओ आत्याबाई, तुम्हाला एक प्रश्न विचारू का? आत्याबाई म्हणली, विचार ना. ती आत्याबाईला म्हणाली, माझा नवरा सदा ना कदा घरात आल्यावर मला सारखाच दम देतो, ए घरात नीट राहायचं, नीट वागायचं, नीट काम करायचं, नाहीतर मी काय करेल याचा पत्ता सुद्धा लागू देणार नाही. ती आत्याबाई म्हणली, हे काय करीत नाही, माझा बत्तीस वर्षाचा अनुभव आहे. नंतर ती रात्र झाली, घरी गेली. घरी गेल्याच्या नंतर नवरा कामावरून आला. नवरा म्हणला, पाणी दे. तिने पाणी दिलं. जेवायला वाढ, जेवायला वाढलं. आणि रात्री त्याने झोपताना सांगितलं, मला आज उद्या सकाळी बाजाराच्या गावाला जायचंय, सकाळी लवकर उठवायचं आणि आंघोळीला पाणी तापवायचं. ती उठली असेल का हो? सकाळी झाली, नवरा आला. नवरा म्हणले, उठ, तरी उठली नाही. असे चार पाच आवाज दिले, मग उठली. डोक्यावरचा पदर कमराला खावला, हातातल्या बांगड्या मागं सारल्या आणि कमरावर आठवून म्हणाली, अ करून करून तरी तुम्ही काय करणार आहे? तो म्हणला, मी करून करून तरी काय करेल, गार पाण्याने आंघोळ करील. अशी फक्त समाजामध्ये डराव डराव करणारी जात म्हणजे बेडकाची, ती सत्कर्म करीत नाहीत. सहावी जात आहे कोणाची? पोपटाची. पोपटाच्या जातीची माणसं काय करतात महाराज? ती जात म्हणजे शिकवलं तेवढं बोलणारी. चला तुम्हाला एक घडलेला प्रसंग सांगतो. एकाने एक पोपट पाहिला, त्या पोपटाला एक वाक्य शिकवलं, त्यात काय संशय.
त्या पोपटाला एक वाक्य शिकवलं, त्यात काय संशय. त्या त्यांनी तो एका दिवशी पोपट बाजारात विकायला नेला आणि एका झाडाखाली ठेवून मोठ्या मोठ्याने ओरडू लागला, ओ माझा पोपट बोल काय, मी याला विकतोय. तिथं सगळी गर्दी जमू लागली. त्या पोपटाला प्रश्न विचारू लागली, ए पोपटा, तुला खरंच बोलता येतं का? पोपटानं ठरल्याप्रमाणे उत्तर दिलं, त्यात काय संशय. तिथे एक गिराईक आलं. ते गिराईक म्हणलं, तू मला हा पोपट कितीला देतो? त्यांनी सांगितलं, मी तुला हा पोपट दहा हजार रुपयाला देतो. त्यांनी रोख कॅश पैसे दिले आणि तो पोपट आपल्या घरी नेला. मला सांगा, त्याला फळ्या वगैरे लिहायची गरज आहे का? नाही. माईक मध्ये पुकारायची गरज आहे का? नाही. अहो, एका बाईला कळाल ना तर गावभर कळाल्याशिवाय राहत नाही. तिथं सगळी त्या पोपटापाशी गर्दी जमू लागली आणि त्या पोपटाला प्रश्न विचारू लागली, माझ्या मुलीचं लग्न ठरेल का? पोपटानं ठरल्याप्रमाणे उत्तर द्यायचं, त्यात काय संशय. परत दुसऱ्या बाईने प्रश्न विचारला, माझ्या नवऱ्याची दारू सुटेल का? पोपटानं उत्तर द्यायचं, त्यात काय संशय. तिथे एक हुशार माणूस, गुरुजींसारखा एक हुशार माणूस आला. ते म्हणले, अरे तुझ्या पोपटाला मी मगासपासून पाहिलं, एकच वाक्य येतंय. गुरुजींनी ते पोपटाला प्रश्न विचारला, तुला शिकवलं तेवढं बोलता येतं का? पोपटानं उत्तर दिलं, त्यात काय संशय. परत एक प्रश्न विचारला, तुझ्या जुन्या मालकानं नव्या मालकाला फसवले आहे का? पोपटानं उत्तर दिलं, त्यात काय संशय. म्हणजे शिकवलं तेवढं बोलणारी जात म्हणजे पोपटाची. ती सत्कर्म करीत नाहीत आणि दुसऱ्यालाही करू देत नाहीत. सातवी जात आहे कोणाची? माशीची. माशीच्या जातीची माणसं काय करतात? महाराज, दुसऱ्यांनी खाल्लेलं अन्न स्वतःही पचू देत नाहीत, ती सत्कर्म करीत नाहीत. आठवी जात आहे कोणाची हो? आठवी जात आहे राजहंसाची. तुम्ही दूध आणि पाणी एकत्र ठेवा, त्यातलं दूध प्राशन करणारी जात म्हणजे राजहंसाची. हे मी बोलत नाही, विश्वमाऊली ज्ञानोबरायाला प्रमाण देतात. दिवसलीनी पय जैसे एक मिनलिये असे, परी निवडोनी राजांचे वेगळी कीजे. महाराज, तुम्ही दूध आणि पाणी एकत्र ठेवा, त्यातलं दूध प्राशन करणारी जात म्हणजे राजहंसाची. ती सत्कर्म करीत नाहीत, प्रपंचामध्ये गुंतून असतात. शेवटची जात आहे कोणाची? कोकिळेची. कोकिळेच्या जातीची माणसं काय करतात?
समाजामध्ये सुंदर गायन करून दुसऱ्यांना आनंद देणारी जात म्हणजे कोकिळेची. ती सत्कर्म करीत नाहीत आणि दुसऱ्यालाही प्रवृत्त होऊ देत नाहीत. अशी नऊ प्रकारची माणसं समाजामध्ये आहेत. ती सत्कर्म करीत नाहीत आणि दुसऱ्यालाही करू देत नाहीत.